श्री स्वामी समर्थ. वास्तूमध्ये दिशांना अत्यंत महत्त्व आहे आणि जवळपास प्रत्येक कामासाठी विशेष दिशा सांगितली आहे. असे मानले जाते की जर तुम्ही वास्तुनुसार दिशा निवडली तर ते तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्याचवेळी जर यात काही निष्काळजीपणा असेल तर ते आपल्यासाठी समस्या निर्माण करू शकते. वास्तुनुसार जेवताना योग्य दिशा निवडणेही महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की वास्तुनुसार योग्य दिशेत बसून अन्न खाल्ल्यास ते तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते आणि तुमचे आयुर्मानही वाढते. याउलट चुकीच्या दिशेने बसून अन्न खाल्ले तर अकाली मृत्यू होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार कोणती दिशा अन्न खाण्यासाठी सर्वात योग्य मानली जाते ते जाणून घेऊया. दक्षिणेकडे तोंड करून अन्न खाल्ल्यास अकाली मृत्यू होऊ शकतो. वास्तुनुसार दक्षिण दिशा ही मृतांची दिशा मानली जाते आणि असे म्हटले जाते की या दिशेला बसून जेवण केल्याने तुमच्या अन्नातून नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. याशिवाय असेही म्हटले जाते की या दिशेला अन्न खाल्ल्याने तुमच्या जेवणाचा काही भाग मृत व्यक्तींकडे वळतो, ज्यामुळे तुमच्या वयावर नकारात्मक प्रभाव पडतो. म्हणून जर तुम्हाला हे नको असेल तर या दिशेला तोंड करून अन्न खाणे ताबडतोब बंद करा. वास्तुनुसार अन्न खाण्यासाठी सर्वात योग्य दिशा पूर्व मानली जाते. या दिशेला बसून अन्न खाल्ल्याने तुमची पचनक्रिया सुधारते, तुमचे आयुर्मान वाढते आणि आयुष्यातील तणाव कमी होतो. काही ठिकाणी असेही म्हटले जाते की या दिशेला बसून जेवण केल्याने तुमच्या आई वडिलांचे आरोग्यही चांगले राहते. काही कारणास्तव जर तुम्ही पूर्व दिशेला बसून अन्न खाऊ शकत नसाल तर तुम्ही उत्तर दिशेचा पर्याय देखील निवडू शकता. या दिशेला बसून अन्न खाल्ल्याने तुमच्या जीवनात सुखसमृद्धीही येते. घरात समृद्धी आणि संपत्तीसाठी तुम्ही नेहमी उत्तर दिशेला बसून अन्न खाऊ शकता. जर तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी असेल तर पश्चिम दिशेला बसून अन्न खाणे फायदेशीर मानले जाते. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.